नाव सांगा आणि आपलं गाव नक्की कुठलं आहे सांगा.
माझं नाव विशाल वसंत जगताप. मी भाजपचा OBC मोर्चाचा अध्यक्ष आहे पुरंदर पश्चिम विभागाचा. आणि माझं गाव बेलसर गाव आहे. हिंदवी स्वराज्याची पहिली लढाई झाली ते गाव माझं बेलसर आहे.
बरं, तुम्ही पंचायत समितीकडनं ही देखील होतात, तर त्याच्याबद्दल नक्की काय अपडेट काय सध्याची?
भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी बेलसर पंचायत समिती गणातनं उमेदवारी अर्ज दाखल केला होता. पक्षाचा आदेश होता की तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करा, तर पक्षाचा AB form न मिळाल्याने तर तो उमेदवारी माझी अपक्षमध्ये कन्वर्ट झाली होती. सुरुवातीला मी 2-3 दिवस प्रचार पण केला. पुणे जिल्हा अध्यक्ष शेखरजी वडणे, पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजय जगताप, जिल्ह्याचे चिटणीस गंगारामदादा जगदाळे, नंतर तालुक्याचे चिटणीस रवी फुले यांनी माझी समजूत काढण्यात आली. पक्षाची ध्येय धोरणं त्याला सांगितली, त्यामुळे मी उमेदवारी अर्ज आज माघारी घेतलेला आहे.
बरं, 5 तारखेला होईल निवडणूक. बेलसर गावामधली आणि त्याच्या आजूबाजूच्या पंचकृषीमधली परिस्थिती नक्की तुम्हाला कशी वाटते? लोक निवडणुकीला तयार झाले आहेत, नाही झाले मतदानाला?
बेलसर गणामध्ये संजय जगताप यांचा मानणारा खूप मोठा वर्ग आहे त्यांना मानणारा, तर त्यामुळं चांगलं मतदान होईल, पक्षाला होईल. आणि दुसरे जे उमेदवार आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीने ज्यांना अधिकृत उमेदवारी असे दिले ते श्री कैलास जगताप आहे. त्यांना म्हणजे मी माझ्या उमेदवारी अर्ज म्हणजे माघार घेतल्यानंतर त्यांना माझा पाठिंबा आहे असं मी जाहीर करतो आणि मोठ्या मताधिक्याने ते विजयी होतील तेवढं सांगतो मी.
गणातल्या ह्या ज्या परिस्थितीचा फायदा गटात देखील होईल असं मला वाटतं का?
होऊ शकतं
आणि कारण गटामध्ये सध्या जर बघितले तर सप्तरंगी लढत सध्या बघायला मिळते. अपेक्षित उमेदवार 6 ते 7च्या घरात जाऊन पोहोचलेत.
हो, बरोबर.
त्यामुळे मग गणातल्या स्ट्रॉंग स्थितीचा परिणाम गटात देखील बघायला
नाही, हिच्या मागे जे आता मी 20 वर्ष राजकारणात आहे, एवढ्या पंचरंगी सहारंगी म्हणजे सप्तरंगी लढत याच्या आधी कधी झाली नाही. आणि जवळपास 9 वर्षानंतर 9 वर्षात तर निवडणुका येतात, त्याच्यामुळे आहे ना मतदार आत्ताचा मतदार हा खूप हुशार आहे आणि देशामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे, आपले देवभाऊ मुख्यमंत्री यांचे चांगला कारभार चाललेला आहे. तर जिल्हा परिषद गटामध्ये म्हणजे दोन पंचायत समितीचे दोन उमेदवार आहे, एक माऊली यादव आणि कैलास जगताप आणि वरती जे आहे अजय इंगळे म्हणून जिल्हा परिषद, तर तिन्ही उमेदवार हे भाजपाचे निवडून येतील अशी खात्री आहे मला.
जिल्हा परिषद गटाबद्दल जर आपल्याला बोलायचं झालं तर सुरुवातीला भाजप वेगळ्या चिन्हावरती आहे, सध्या शिवसेना वेगळ्या चिन्हावरती आहे. आधी ती महायुती असल्यामुळे तुम्हाला संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुम्ही महायुती म्हणूनच होत होता.
बरोबर.
आता जेव्हा तुमची स्वतंत्र ताकद लागणार आहे तेव्हा शिवसेना तुमच्या बरोबर नाहीये, तर हे तुम्हाला प्लस मायनस मधलं गणित वाटतंय का? कारण विजयबापू शिवतारेंची पण ताकद नाही म्हटलं तरी तालुक्यामध्ये आहे.
नाही, त्यांची पण ताकद आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. पण सासुरी नगरपालिकेचा निकाल आत्ता बघता तर भाजपाला चांगलं, म्हणजे सासवड नगरपालिकेमध्ये भाजपाला चांगलं मतदान झालेले आहे. पुण्याची महानगरपालिका बघता, पिंपरी चिंचवडची महानगरपालिका बघता, आता मुंबई महानगर भाजपाचं चांगलं आहे. म्हणजे भाजपाला एकंदरीत लोक स्वीकारलेलं आहे. त्यात त्यांच्या ज्या योजना आहे, PM किसान योजना असो, लाडकी लाडकी बहीण योजना असो, नंतर आयुष्यमान भारत कार्ड, या योजनांचा लाभ हा नक्कीच भारतीय जनता पार्टीला होईल.
धन्यवाद.